8 लाखांचे गहाळ मोबाईल तक्रारदारांना परत. पोलीस अधीक्षकांची उपस्थिती. 5 आयफोनसह 16 मोबाईलचा विविध पोलीस ठाण्यात ज्या गहाळ मोबाईलची नोंद करण्यात आलेली आहे, यापैकी 8 लाखांचे 16 मोबाईल सायबर पोलीस ठाण्याने तक्रारदारांना परत केले. तांत्रिक मदतीच्या आधारे हे मोबाईल हुडकण्यास सायबरला यश आले आहे. पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांच्या हस्ते पोलीस मुख्यालयात संबंधितांना हे मोबाईल देण्यात आले. आठवडा बाजारातून मोबाईल गहाळ तसेच चोरीला जाण्याचे प्रमाण सर्वाधिक जास्त आहे. कोणताही उत्सव आला की हमखास बाजारपेठेत गर्दी होते. त्या कालावधीत देखील मोबाईल चोरीला जाण्याचे प्रमाण अधिक आहे. STमध्ये चढताना देखील चोरटे मोबाईल चोरतात. याशिवाय नागरिकांच्या निष्काळजीपणामुळे काही वेळा मोबाईल गहाळ होतो. याबाबत सायबरकडे तक्रारी दाखल होतात. गहाळ मोबाईल चोरीच्या तक्रारींपैकी 16 मोबाईल सायबरच्या पोलिसांनी परत मिळवलेले आहेत. त्यापैकी 6,50,000चे 5 आयफोन आहेत. तसेच अन्य 11 विविध कंपन्यांचे मोबाईल आहेत. मागील 2 वर्षात 525 गहाळ मोबाईल तक्रारदारांना परत देण्यात आले. पोलीस मुख्यालयात शुक्रवारी दुपारी संबंधितांना पोलीस अधीक्षकांच्या हस्ते मोबाईल परत देण्यात आले. Bureau report, SBN Marathi.